शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज रविवार आणि सकाळीच घेऊन आलेलो आहे आपल्या सर्वांसाठी एक ताजी बातमी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काही अंशी दिलासा. काही बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात सुधारणा होताना दिसत आहे. सर्वत्र सारखे भाव नाही, परंतु काही बाजार समितीमध्ये कांद्याचे भाव वाढताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजार भाव. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असेल तर प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रांनो, कांद्याचे बाजार भाव जाणून घेण्यापूर्वी अतिवृष्टीच्या संदर्भात एक बातमी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार बघूया. अतिवृष्टीमुळे चौदा लाख हेक्टरवर पिकांना फटका, तब्बल एकोणतीस जिल्ह्यातील सहाशे चोपन्न मंडळात नुकसानीची नोंद. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील तब्बल एकोणतीस जिल्ह्यातील एकशे एक्क्याण्णव तालुक्यामध्ये मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे सहाशे चोपन्नपेक्षा जास्त महसूल मंडळामधील चौदा लाख छत्तीस हजार दोनशे छत्तीस हेक्टर जमीन हेक्टर जमीन बाधित झाली आहे. दहा हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित असलेले बारा जिल्हे आहेत. सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग या पिकाचे सर्वाधिक नुकसान झाले आहे. काही ठिकाणी भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी व हळद या पिकांनाही फटका बसला आहे. तरी पंधरा ते वीस ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टीने राज्यात मोठे नुकसान झाल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. सर्वाधिक नुकसान जर बघितलं तर नांदेड जिल्हा, त्यानंतर वाशिम, यवतमाळ, धाराशिव, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली. मित्रांनो, अतिवृष्टीने बाधित भागातील पंचनाम्याचे काम अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांना योग्य ती मदत तातडीने देण्यात येईल. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. शेतकरी बांधवाच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभा आहे. दत्तात्रय भरणे कृषी मंत्री यांचे माहिती. मित्रांनो, वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. कोल्हापूर येथे कांदा बा पंचवीसशे चोपन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अठराशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त बाराशेपर्यंत भाव आहे. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती चंद्रपूर गजोड इथे मात्र कांद्याला बरा भाव दिसताना दिसताना दिसत आहे. तीनशे वीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठ्ठावीसशेपर्यंत दर आहे. त्यानंतर विटा चाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती धाराशिव लाल कांदा चौवेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नागपूर लाल कांदा एक हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडूज लाल कांदा साठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणा लाल कांदा दोन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा दोनशे एकोणनव्वद क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. तर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा तेहतीसशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. पुणे पिंपरी येथे लोकल कांदा चौदा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे माजरी येथे लोकल कांदा एकशे एकोणावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशेचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे मोशी येथे लोकल कांदा सातशे बत्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो वाई लोकल कांदा पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो मंगळवेढा लोकल कांदा अठ्ठावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे पन्नास रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो शेवगाव नंबर एक जातीचा कांदा बावीसशे तीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. तर शेवगाव नंबर दोनच्या कांद्याला अठराशे तीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बाराशे रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर येथे पांढरा कांदा सहाशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा तीन हजार चारशे बहात्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे पन्नास रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. तर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा सहा हजार आठशे दहा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे.